हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो माहिती आहे का, खूप जास्त आजकाल चर्चेमध्ये आहे BSNL sim card. तर फायनली मित्रांनो आपण सिम कार्ड घेण्यासाठी जाणार आहे. आता मी सध्या आपल्या बघू शकता मी आपल्या दुकानामध्ये आहे. तर दुकानाची आपण डायरेक्ट BSNL ऑफिसला जाऊ, कारण मित्रांनो BSNL sim card जो आहे तो कुठे रिटेलरकडे विकायला जात नाही आहे. तो डायरेक्ट आपल्याला BSNL sim card आपल्या ऑफिसमध्येच जावा लागतो BSNLच्या. तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला तो सिम कार्ड आपला परचेस करावा लागतो. तर बघू शकता माझा मी आधार कार्ड घेतलेलं आहे आणि आपला एक एक्स्ट्रा मोबाईल नंबर लागतो, तो मी आपल्या मोबाईलमध्ये ऑलरेडी आहेतच. तर आपण डायरेक्ट मोबाईल आपण नवीन परचेस करण्याचा प्रयत्न करू. तर ठीक आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा मित्रांनो. माहिती आहे का, आणि आपला सिम कार्ड परचेस करण्यासाठी किती दिवस म्हणजे काय लागतं, आधार कार्ड तर ऑलरेडी आहे आपल्याकडे आणि दुसरं काय लागत असेल तर ते पण तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करू. ठीक आहे. आणि मित्रांनो माहिती आहे का, सध्या BSNL खूप चर्चेमध्ये आहे आणि त्याची सर्व्हिस कुठे कुठे आहे चांगली, तर ते तुम्हाला मी दाखवायचा मी प्रयत्न करतो की आपल्याकडे 4G network आला आहे की नाही, की 3G आहे, तर ते तुम्हाला मी पूर्णपणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला भेटू डायरेक्ट आपला सिम कार्ड परचेस केल्यानंतर. ठीक आहे मित्रांनो, आपण सिम कार्ड आपला परचेस झालेला आहे. सो BSNL sim card आपला परचेस झालेला आहे, तर बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो माहिती का, तर आपला सिम कार्ड जो आहे तो किती दिवसानंतर ॲक्टिवेट होतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला मी 2-3 दिवस वाट बघायला लागणार आहे, कारण का 4 दिवसाचा त्यांनी टायमिंग दिलेलं आहे. तर तो किती दिवसांना ॲक्टिवेट होतो तर त्याच्या नंतरच मी व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करणार आहे. सो तुम्हाला आता खूप वाट बघायला लागणार आहे, तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला हा जो नेक्स्ट व्हिडिओ जो आहे आपला BSNL activate झाल्यानंतर तो कुठे कुठे नेटवर्क पकडतो आपल्या या इलाक्यामध्ये, मनोरमध्ये तर कदाचित असेलच, मनोर मस्तानमध्ये या ठिकाणी, तर दुसऱ्या कुठे ठिकाणी जर का नेटवर्क आहे की नाही आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघायचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Technical Ambat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ जे आहेत तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि कुठे कुठे नेटवर्क आहे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ लवकर घेऊन येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशन येईल, त्याला पण हिट करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर सगळ्यात पुढे तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तिथपर्यंत बाय.